दोन ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ रोजी पहिल्या व्यावसायिक बालनाट्याचा प्रयोग झाला. म्हणून बालरंगभूमी परिषदेतर्फे दोन ऑगस्ट हा मराठी बालनाट्य दिवस म्हणून साजरा करण्यात येतो, ज्याचा इतिहास एकोणीसशे एकोणसाठमध्ये मधुमंजिरी या पहिल्या व्यावसायिक बालनाट्यापासून सुरू झाला. बालनाट्य मुलांच्या मानसिक, सामाजिक आणि शारीरिक विकासासाठी उपयुक्त असून याला महाराष्ट्रात समृद्ध परंपरा लाभली आहे. रत्नाकर मतकरी लिखित व सुधा करमरकर दिग्दर्शित मधुमंजिरी या बालनाट्याचा पहिला प्रयोग दोन ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ रोजी झाला. इथूनच मराठी रंगभूमीवर बालनाट्य पर्वाला सुरुवात झाली. पहिले बालनाट्य, पहिला व्यावसायिक प्रयोग आणि लिटिल थिएटर या संस्थेची स्थापना या त्रिवेणी योगावर शिक्कामोर्तब करीत दोन ऑगस्ट हा दिवस मराठी बालनाट्य दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने रेषा नाट्य विभागातर्फे संत ज्ञानेश्वर यांच्या जीवनातील प्रसंगावर आधारित छोट्या नाटिकेचे सादरीकरण केले गेले.
सारख्या विद्वान पुरुषाला सोडून ही ही लोक त्या संन्यासाच्या मुलाजवळ म्हणजेच त्या ज्ञानेश्वराजवळ भक्तीचा अर्थ समजायला जातात.
ऐकलं नाहीस का येसोबाने काय सांगितलं? तुम्हा भावंडाला काहीही द्यायचं नाही, नाहीतर गावातून हकलून देण्यात येईल.
ज्ञानदादा, कुठे आहे खापर? कशावर थापू मी मांडे?
हे काय, थाप माझ्या पाठीवर.
त्यात साक्षात परमेश्वरच आहे. आजपासून तुम्ही माझे गुरु आणि मी तुमचा शिष्य. संत.